बसून वय किती? हे बघ, इथं दुखतंय.
सायटीला हा या इकडून पर असंच दुखाते.
हा, हे बघ ना, किती दिवस झाले?
एवढं पण एवढं रात्रीचं तर पण असं होतंय.
किती दिवस झाले? ओके, किती डॉक्टर झाले?
एक दोन ठिकाणी गेले होते.
हा ठीक. आता सर्व झोपा उताना. प्रॉब्लेम भरपूर मेजर आहे. सर्व झोपा, झोपा सर. हां, आता यांच्या कमरामध्ये सुजल, तू मन का स्पायनल कॉर्ड ना इकडं. त्यांच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात वरची डी डिक्स असते, ती वरून खाली सरकली. डिक्स सरकून भरपूर दिवस झाले, कमीत कमी चार पाच वर्ष तरी. पण कालांतर
नाही, चार पाच वर्ष नाही, वर्ष दोन वर्ष झाले.
त्याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये टिच भरणं, चमक भरणं असं होतं.
हा.
पण एवढ्या वर्ष दोन वर्षापासून ती गादी असते ती बरीच बाहेर आली. ओके, बरोबर.
बाहेर.
पण ती याच्या आधी काय झालं ते तुम्हाला मी सांगतो. आता ती जी गादी असते जशी जशी बाहेर येईल तशी ती सायटिका नावाची नस जपली जाते. तिथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला टाचलेलं होतं. म्हणून यांचा कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग आता बसून उठले वाकडं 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 चालतं. हो की नाही? आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. याचा जर एम आर आय केला, सगळे डॉक्टर यांना ऑपरेशन सांगतात. समजलं? आता हा जो मणका आहे, आता हा जो मणका आहे यांचं ह्या ठिकाणी इथली वरची डिस्क असते ती वरून खाली सरकली. डिस्क खाली सरकल्यानंतर ही बाई गादी अशी असते ती अशी बाहेर आली, ही नस जपली गेली. इथून रक्तपुरवठा कमरापासून खाली पायाला होत नाही, म्हणून कंबर दुखणार, पाय दुखणार, जड पडणार, मुंग्या येणार, पाय आखडला जाणार असं. आता ऑपरेशन मध्ये काय डॉक्टर काय करतात, ही गादी कट करतात. आता कधीतरी पडलं, जडले, झटका बसला, आधी फक्त मणका वरून खाली सरकलेला होता, पण यांनी न लक्ष दिल्यामुळे, न लक्ष दिल्यामुळे किंवा याला कमराच्या बेल्टची गरज होती किंवा काही गोष्टी करायच्या नव्हत्या, हे तुम्हाला मार्गदर्शन न भेटल्यामुळे गादी बऱ्याच प्रमाणात बाहेर आली आणि ती नस ब्लॉक झाली. आता जेव्हा मणका जागेवर जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ती नस ब्लॉक नाही गेली. पण ब्लड सर्क्युलेशन होण्यासाठी एका दिवसात दोन दिवसात डिस्क सेट होत नाही, कार्टिलेज लेवलला जात नाही. एक आठ दहा दिवसाची प्रोसेस असते. जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवल येईल, तेव्हा ते क्लिअर होईल. नंतर सगळे डॉक्टर तुम्हाला ऑपरेशन सांगतील किंवा सांगितलं पण असेल. त्याला तीन सेटिंग नंतर परत फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण याला काही नियम पत्ते, कमरासाठी बेल्ट लावूनच काम करायचं, प्रवास करायचं, उभं राहायचं. आणि याला काही पत्ते, आंबट, वातड, गॅस, ॲसिड, ते पित्त होईल, गॅ जड अन्न, मसाल्याचा पदार्थ थोडे दिवस खायचा नाही, नंतर हळूहळू चालू होईल. दुसरं, वाकून काम करणं, वजन उचलणं, जास्त वेळ मांडी घालणं, गुडघ्या बसणं कमी करायचं, पालथं झोपणं, तीस डिग्रीत बसणं, झोपायचं, झोपणं टाळायचं. समजलं? जाड गादी असेल, बसल्यावर खड्डा पडेल, गादी असेल, सोफा असेल, त्याच्यावर बसायचं, झोपायचं. कमरेचं बिल असेल ना डॉक्टरांनी दिलेलं, हां, पालथं झोपायचं.
दुखलं इथं आणि इकडे.
इकडून दुखत बरं का, पण थोडे म्हणून.
हां हं.
ए बेडला सी बेडला एक बेडला.
हं. हो, इथं दुखतंय दाबलं तर?
हो हो हो.
बरीच गादी बाहेर सरकली. चालता येत नाही, उभं राहता येत नाही ना?
नाही.
Loose loose. कशी झोपा, माझ्याकडे तोंड करा. कानं झोपत आहे, कानं झोपत आहे. अशी आहे का? बस. घाबरू नका आजी, रिलॅक्स.
नाही का.
कुठं आहात? पाय इकडे, डोकं तिकडे. उठा उठा उठा.
अप्पा. अप्पा.
डोकं इकडे करा, पाय तिकडे करा. करा इकडे माझ्याकडे.
असं कसं?
हां, करा अशी आहे. उठा परत. पाय इकडे, डोकं तिकडे, डोकं तिकडे, पाय इकडे. ए, सुजल, पाय पकड बरं यांचा आजीचा. दोन मिनिटं उठ. वरती माणूसला आजी. बस, घाबरू नका.
नाही.
बस, रिलॅक्स. जसं झालं. रिलॅक्स, बस, रिलॅक्स, बस. आता उठा. मगाशी कसं दुखायचं, आता कसं दुखतंय सांगा मला.
इथं इथं दुखत.
ओके, कमी झालं का आहे तसंच आहे?
हा, थोडे.
कमी झालं ना?
हा.
ओके. उ- उभं राहा बरं, उभं राहा इथं. इथं उभे राहा डायरेक्ट असे. राहू दे तसं.
नाही, गाठ.
हां, राईट, ओके ओके. राहू दे ताट इकडे चालू. हा, कसं वाटतंय आता? हा हा मग असो ताट उभं नव्हता राहता येत ना, आता येतंय का? राहू इकडे ताट. ओके, इकडे एक मिनिट. मग आजी कशी उभे राहायचे? ताट उभे राहायचे का असे? हा, हे का झाले ताट?
खरं झालं.
झाली का? अजून तर ट्रीटमेंट बाकी आहे. फक्त मी सांगतो एवढं करा. झाली का ताट? जा चालत तिकडे साईडला. ओके, बसा खाली बसा. अजून ट्रीटमेंट बाकी आहे आजी. झोपा पालथ. कमरेची नाडी सील करा, पालथ झोपा. मॅडम मॅडम त्यांचं कंबर आजीचं दोन्ही पाय. मग कसा त्रास होता म्हणजे इकडे आले तेव्हा वाकडे होते ना?
हं.
आता किती फरक पडला?
पडला ना.
सरळ उभं राहिले सांग.
सरळ उभे राहिले ना?
सरळ राहिली.
चालता यायला लागलं.
चालता येतंय का आता?
चालतंय.
मग चालता यायचं का?
नाही ना, धरून आणलं बाबा.
हा हा का? म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के क्लिअर झाला आता. हे पाच मिनिटांत एकाच याच्यात ना?
हा हा.
ओके,
पहिल्या ह्याच्यात.
पहिले इथं.
चांगला फरक पडला ना? चालेल. पहिले चालता येत नव्हतं.